श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 2 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील वसंत पंचमी. वसंत पंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी माघ महिन्याच्या शुद्ध पंचमी तिथीला वसंत पंचमी किंवा श्री पंचमी या नावाने किंवा ज्ञानपंचमी या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी देवी सरस्वती मातेची पूजा केली जाते. वसंत पंचमीला धार्मिक महत्त्व हे खूप आहे. सरस्वती देवी ज्ञान, बुद्धी, कला आणि विद्येची देवता मानली जाते. त्यामुळे या दिवशी खास उपाय करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय सेवा केल्या जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. म्हणून उद्या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा जो प्रभावी उपाय आहे तर तो त्याचबरोबर मुलांसाठी एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. जर आपण हे 2 उपाय केले तर मुलांचे सर्व दोष, संकटे, अडीअडचणी, दुःख नष्ट होऊन अभ्यासामध्ये भरपूर अशी प्रगती होईल. नोकरी व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आणायची आहे आणि कोणता उपाय आपल्याला या वसंत पंचमीच्या दिवशी करायचा आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. वसंत पंचमी माता सरस्वतीचा दिवस मानला जातो. या दिवशी सरस्वती देवीकडून बुद्धी प्राप्त व्हावी यासाठी तिची पूजा, सेवा, प्रार्थना केली जाते. वसंत पंचमीचा दिवस हा खूप शुभ कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. त्यामुळे या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये वसंत पंचमीच्या दिवशी करू शकता आणि मुलांना सुट्टी देखील असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा मुलांसाठी तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. जर तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेर गावी असेल तर हा उपाय कसा करायचा तेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. घरात जी लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करत असतात, आपलं म्हणणं ऐकत नाही, सतत आजारी पडून राहतात, कारण त्यांना नजरदोष लागत असते. मोठी मुलं असतात अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. बऱ्याच वेळा असंही होतं की मुलं अभ्यास तर खूप करतात, परंतु त्यांच्या लक्षामध्ये केलेला अभ्यास तो राहत नाही. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, एकाग्रता वाढविण्यासाठी एक हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावशाली मानला जातो. मोठी मुलं असेल तर एखाद्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा हा तुम्ही जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, तुम्हाला आपल्या घरामध्ये माता सरस्वतीची पूजा करायची आहे. एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे. पाटावरती, चौरंगावरती तुम्हाला माता सरस्वती देवीचा फोटो, मूर्ती ठेवायची आहे. सरस्वतीला पिवळं फूल, पिवळ्या कलरचे नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्या चौरंगावरती आपल्याला पिवळं वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती फोटो आपल्याला स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. मनोभावे हळदी, कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मुलांकडून सुद्धा तुम्हाला माता सरस्वती देवीची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो नसेल तर तुम्हाला स्क्रीनवरती जी रांगोळी दिसत आहे तर ते चिन्ह तुम्ही पाटीवरती काढू शकता किंवा एखाद्या पेपरवरती काढू शकता केशपेनने, पेनाने, आणि तुम्हाला त्याचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर तिथे बसून तुम्ही मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुळशीची एक काडी घ्यायची आहे. आता तुळस ही सगळ्यांच्याच घरामध्ये असते बघा, त्यामुळे सहजरित्या तुम्हाला तुळशीची काडी जी आहे तर ती भेटेल किंवा हा उपाय करण्यासाठी तुम्ही दरव्याची काडी सुद्धा वापरू शकता, डाळिंबाची काडी वापरू शकता. तसे आपल्याला कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तिथंही मिळून जाते, तिथून तुम्ही आणू शकता किंवा तुळशीची काडी तुम्हाला घ्यायची असेल तर दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही घेऊ शकता एक, किंवा सोन्याची जी काडी असते आपल्या कानातले असतात, आपल्याकडे कोणतंही सोनं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. यापैकी कोणती एक वस्तू तुम्हाला जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. त्यावर आता यानंतर काय करायचं तर ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती जो माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे तर तो एम असा मंत्र आहे, तर या मंत्राचा तुम्हाला आपल्या मुलांवरती जिभेवरती हा तुम्हाला शब्द लिहायचा आहे. आता इथे तुम्हाला मी स्क्रीनवरती हा मंत्र दिसत असेल, अशा पद्धतीने हा एम हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. मंत्र लिहिल्यानंतर तो देवी सरस्वती मातेकडे प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांच्या आयुष्यातील जे काही दोष, विघ्न, संकटे आहे, अडचणी आहेत तर त्या दूर कर आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये 100% यश मिळू दे. जे अभ्यास केलेला असेल, नोकरी असेल त्यामध्ये त्यांना यश मिळू दे अशी आपल्याला देवी सरस्वती मातेला वंदन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच याचा जो अनुभव आहे तर तो येईलच. तर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो स्वतःला करायला सांगायचा आहे. मुलं मोठी असेल ना तर मुलांना सांगायचं आहे की तुम्ही मधामध्ये अशा पद्धतीने बोटाचा सहाय्याने की एम हा एक शब्द तुम्हाला त्यांच्या जिभेवरती काढू शकता, लिहू शकता किंवा मुलांना जर तुळशीची काडी किंवा दर्ब्याची काडी जर मिळाली तर त्याच्या पद्धतीने सुद्धा ते मुलांच्या जिभेवरती हा जो एम मंत्र आहे तर तो स्वतः काढू शकतात. आता लहान मुलं जर असतील, मी मुलांना प्रत्येकाला सुट्टी असते, त्यामुळे स्वतःच आईने हा जो उपाय आहे तर तो घरीच मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. सुतक असेल, पिरियड्स असेल, हा उपाय तुम्ही केला तरीही काहीच हरकत नाही. यामध्ये कोणत्याही प्रकारचा देवधर्म नाही, त्यामुळे फक्त आपल्याला आता तुम्ही म्हणाल देवधर्म नाही तर आपल्याला देवाच्या म्हणजे कोणाकडनं तुम्ही मदत एखाद्या वातीमध्ये काढून घ्या आणि तुम्ही एका बाजूला बसून हा उपाय करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर कुणी असेल दुसरी व्यक्ती तर तुम्ही त्यांना करायला सांगितलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो झाल्यानंतर मुलांसाठी आपल्याला घरामध्ये एक वस्तू खरेदी करून आणायची आणि ती ही वस्तू कोणती खरेदी करून आणायची आहे बघा. मुलांसाठी तुम्हाला पेन किंवा वही जी आहे तर ती आवर्जून या दिवशी खरेदी करून आणायची आहे. मुलांच्या अभ्यासासंबंधी काही महत्त्वाच्या वस्तू असतील तर या दिवशी खरेदी तुम्हाला करून आणायच्या असतात. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला त्याचं जे पूजन आहे तर ते मुलांकडून करून घ्यायचं आहे आणि देवी सरस्वतीला प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांना बुद्धी, ज्ञान, यश, त्याचबरोबर कला, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळू दे. सरस्वती ही बुद्धीची देवता, ज्ञानदेवता आणि त्याचबरोबर कलांनी भरलेली देवी आहे. त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी हा जो प्रभावशाली उपाय आहे तर तो नक्कीच तुम्ही करू शकता. अभ्यासाच्या संबंधित कोणतीही वस्तू, एखादं वही असेल, पुस्तक असेल, पेन असेल तर ते तुम्ही या दिवशी खरेदी करून आणा. बघा याचा किती छान रिझल्ट तुम्हाला येईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, संकटे, दारिद्र्य दूर होईल आणि त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासामध्ये खूप भरभरून प्रगती होत जाईल, नोकरीमध्ये खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो अगदी काहीच दिवसामध्ये दिसू लागेल. आता बघा, जर मुलं नोकरीसाठी बाहेर असतील तर मुलांना तुम्हाला स्वतः सांगायचं आहे की हा उपाय तुम्ही स्वतःच मुलांच्या जिभेवरती त्यांनी स्वतःच एम हा मंत्र जो आहे तर तो काढायचा आहे. आणि अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही अगदी रात्रीपर्यंत हा उपाय करू शकता. मुलं लहान असेल मोठी असेल तरी देखील आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे, कारण हा उपाय खूप प्रभावशाली आहे आणि बऱ्याच मुलांना खूप छान याचे अनुभव देखील आलेले आहे. ज्यांनी केला आहे त्यांना माहीतच आहे. तर आवर्जून उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु करण्याचा प्रयत्न करा. अशी संधी आपल्याला बार बार मिळत नसते. आलेल्या संधीचा कधीही आपल्याला दुरुपयोग करायचा नाही, त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.